नमस्कार उमरगेकरांनो, आज मी आले आहे आपल्या उमरगा शहरातील श्री साई लँड डेव्हलपर्सच्या आणखीन एक नवीन दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये, ज्याचं नाव आहे श्री समर्थ संकुल रो हाऊसेस येथे. तर आज पुन्हा एकदा आपल्या सोबत योगेश सर आहेत, तर या रो हाऊसेस बद्दल आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
या प्रोजेक्ट बद्दल आम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायला नक्की आवडेल.
हो, नक्कीच सांगतो. अ, जसं की मॅडमनं आता सांगितलं की या प्रोजेक्टचं नाव श्री समर्थ संकुल रो हाऊसेस आहे. ॲक्च्युली हा आमचा इथला दुसरा प्रो प्रोजेक्ट आहे. अ, तुम्ही मागे पाठीमागं बघू शकता, हे जे अपार्टमेंट आहे श्री समर्थ संकुल अपार्टमेंट, याला मिळालेल्या उत्तम प्रस्ति प्रतिसादानंतर आम्ही हा प्रोजेक्ट चालू केला आणि चालू केल्यानंतर अंदाजे सात आठ महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट जवळपास कंप्लीट स्टेजला आलेला आहे. म्हणजे जवळपास फ्लोरिंग वगैरे सगळं काम झालेलं आहे, कलर काम चालू आहे. एक पंधरा दिवस ते महिन्याभरात हा प्रोजेक्ट रेडी होऊन जाईल आणि इथं आमच्या ग्राहकांना आम्ही पोझिशन देऊन टाकू या प्रोजेक्टचं. आणि या प्रोजेक्टमध्ये टोटल सहा रो हाऊसेस आहेत. आणि या प्रोजेक्टची दुसरी खास गोष्ट म्हणजे या- याचं असलेलं लोकेशन तुम्ही जसं की बघू शकता, हे समोर असलेलं बायपास, बायपासपासून अगदी एक शंभर दोनशे मीटरवरती आहे. तुम्ही चालत एक पाच ते पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही आपल्या प्रोजेक्टवरती येऊ शकता. हे याची खास खास गोष्ट आहे.
चला तर मग सर, बघून घेऊया तिथले रो हाऊसेस कसे आहेत ते.
ओके, या. आणि जसं की तुम्ही बघू शकता, हे रोहाऊस उत्तरेकडे तोंड करून आहेत, म्हणजे उत्तरमुखी रोहाऊस येतात. आणि या रोहाऊसच्या समोरला रस्ता जो आहे ना मोठा चाळीस फुटाचा रोड आहे. तिथं ड्रेन वगैरे झालेली आहे. आपण पोझिशन देते वेळेस ड्रेन वगैरे सगळं ओपन करून चालू करून देणार. आणि हा पोर्च आहे, या पोर्चमध्ये दोन टू व्हीलर पार्क होऊ शकतात किंवा एक छोटी फोर व्हीलरसुद्धा इथं पार्क होऊ शकते. आणि या बाजूला या रो हाऊसेसला आपण बाहेरल्या बाजूनं स्टेअरकेस दिलेलं आहे, जेणेकरून भविष्यात तुम्ही त्याचं बांधकाम जरी केलं वरती भाडेकरू जरी ठेवले तरी त्यांना एक सेपरेट प्रायव्हसी होऊन जाईल, सेपरेट ॲक्सेस होऊन जाईल बाहेरूनल्या बाजून जायला. तिथंच थोडीशी स्टोअरसाठी जागा दिलेली आहे जिन्याच्या खाली. आणि यामध्ये रो हाऊसचा मेन डोअर सागवान असणार आहे, सागवान चौकट आहे, सागवान डोर्स आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, नियर अबाउट रेडी पोझिशन आहे. कलर काम सध्या चालू आहे. अकरा बाय सोळाचा मोठा हॉल आहे आणि अकरा बाय समोरल्या बाजूला आला व्हेंटिलेशन आहे. दिवस दिवसासुद्धा चांगला सूर्यप्रकाश वगैरे येतो. त्याच्यानंतर या आपण किचनकडे जाऊयात. फुल ऑफ सनलाईट आहे या किचनमध्ये, पूर्ण सूर्यप्रकाश आहे. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला आहे. तिथे देवघरासाठी वास्तुशास्त्रानुसार जागा आहे तिथे करून दिलेली आहे. आपण किचनमध्ये आपल्यातर्फे असं आपण कपाट बनवून देतो आमच्या ग्राहकांच्या सोयीसाठी. आणि एल टाईपमध्ये नेंटल माळे असतात. पूर्ण असा सूर्यप्रकाश आहे, दिवसभर सूर्यप्रकाश राहतो या किचनला. हे युटिलिटी आहे. इथं एक वॉश वॉशिंग मशीनसाठी पॉईंट आम्ही काढून दि-, दिलेला आहे. भांडे धुणं किंवा धुणं धुणं वगैरे इथं सगळं आपल्या घरच्या गृहिणी करू शकतात. आता आपण जाऊयात बेडरूमकडे.
ही अकरा बाय सव्वा बाराची अशी मोठी अशी बेडरूम आहे. याला पण व्हेंटिलेशन चांगलं आहे. त्या बाजूला एक अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तुम्ही याची कलर काम आणि फिनिशिंग बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये काम आहे. लाईट फिटिंगचं काम अजून पेंडिंग आहे, हे पुढल्या पंधरा दिवसात होऊन जाईल. या स-, या साईडला आपण इथे वॉश बेसिनसाठी जागा दिलेली आहे. एक कॉमन वॉश बेसिन इथं राहणार आहे, हॉलपासून जवळ असणार आहे. आलेल्या गेस्टला वगैरे हात वगैरे धुवायला इथं चांगला असणार आहे. हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि हे कॉमन बेडरूम आहे. हे जे की अकरा बाय साडे अकराचे कॉमन बेडरूम आहे. इथे एक सेल्फ दिलेला आहे आपण आपल्या ग्राहकांचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी वगैरे. आणि इथे या दोन विंडो दिलेले आहेत. आपल्या घरामध्ये कोण बे गेस्ट आले काय आले आपण इथून बघू शकतो, कोण बेल वाजवले किंवा काय, याच्या उद्देशाने आपण या बाजूला पण इथे एक विंडो दिलेली आहे. तर अशा प्रकारचा हे मोठा असं अकराशे स्क्वेअर फूटमधलं रो हाऊस आहे. या रो हाऊसची प्लॉट साईजसुद्धा अकराशे स्क्वेअर फूट आहे आणि बांधकामसुद्धा अकराशे स्क्वेअर फूट आहे. अं, वरला जो टेरेस असेल तो तुमच्या पोझिशनमध्ये असणार आहे. अं, खाल्ल्या प्लॉट सकट वरलं टेरेस आणि रो हाऊस पूर्ण तुमच्या पोझिशनमध्ये असणार आहे.
तर आमच्या ग्राहकांना या रो हाऊसेसच्या किमतीबद्दल सांगा आणि पैसे कसे द्यायचे तेही सांगा.
हां, तर किंमत अगदी आम्ही रिजनेबल ठेवलेली आहे, कारण रो हाऊस आपलं रेडी पोझिशन आहे आणि चोवीस तास पाणी, होम लोन सुविधा, चांगल्या क्वालिटीचं बांधकाम आहे, चांगल्या क्वालिटीचं सगळं मटेरियल आम्ही वापरलेलं आहे, क्युरिंग चांगली केलेली आहे. आणि अशा या सगळ्या रो हाऊसची किंमत आहे आपण चाळीस लाख रुपये किंमत सांगतोय, पण किंमत निगोशिएबल आहे. येऊन बघून जर पसंत केलात, बैठकीला बसलात तर मानसन्मान केला जाईल, कमी जास्ती होईल. तुम्ही नक्की या, बघा आणि बुक करा.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला साईट? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि साईट व्हिजिट करा.